श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swamisutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही उपाय जाणून घेणार आहोत जे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे आहे. हे बघा, महाशिवरात्र म्हटलं तर खूप महत्त्वाची अशी तिथी असते आणि ह्या तिथीला केलेला सगळ्या सेवा आणि सगळे उपाय हे प्रचितीच देत असतात. पण जर हेच उपाय जर आपण आपल्या राशीला अनुसरून केले तर नक्कीच त्याचं जे फळ आहे ते आपल्याला लवकर मिळायला मदत होत असते. त्यामुळे आपल्या राशीनुसार आपल्याला कुठले उपाय करायचे आहे, कुठल्या सेवा करायच्या आहे हे सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. त्यानंतर तुमची रास कुठली आहे हे देखील सांगायला विसरू नका. चला जाणून घेऊया. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. तर ह्या वर्षी शिवरात्री ही आठ मार्चला साजरी केली जाणार आहे. पौराणिक मान्यतेनुसार हा सण भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह म्हणून साजरा केला जातो. यावर्षी शिवरात्रीला सर्वार्थ सिद्धी योग, शिवयोग, सिद्धी योग आणि त्यासोबतच कुंभ राशीत सूर्य, शनी आणि बुध संयोग तयार होत आहे, जो अत्यंत शुभ ठरला जाणार आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीला तयार होत असलेल्या शुभ योगामध्ये जर आपण राशीनुसार उपाय केले तर भगवान शंकर आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. तसंही भगवान शंकर म्हटलं तर भोलेनाथ आहे. आपण थोडी थोडकी सेवा केली तरीही त्याचा ते स्वीकार करतात आणि त्या बदल्यात आपल्याला खूप मोठी अशी प्रचितीही देऊन जात असतात. आपल्या जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळण्यासाठी हे उपाय तितकेच प्रभावी प्रभावी देखील ठरणार आहे. तर चला राशीनुसार तुम्हाला कुठले उपाय करायचे आहे ते सांगायला आता सुरुवात करते. तर आपल्या एकूण बारा राशी आहे. बारा राशींमधील पहिली रास येते मेष रास. मेष राशीच्या लोकांनी शिवलिंगावर कच्चे दूध, दही आणि धोत्र्याचे फूल अर्पण करायचे आहे. तसेच कापूरसह शिवाची आरती करायची आहे. त्यासोबत शिवाष्टकांचे पठण करायचे आहे. आता इथून पुढे सांगणारे जे काही उपाय आहे, ज्या सेवा आहे त्या तुम्ही मंदिरात जाऊन केल्या तर अतिउत्तम, परंतु नाही तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही घरी केलं तरीही चालेल. दोन नंबरची रास येते वृषभ रास. वृषभ राशीच्या भक्तांनी महाशिवरात्रीला उसाच्या रसाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. बघा, महाशिवरात्रीचं जे व्रत असतं त्यामध्ये उसाचा रस प्यायला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसंच या उसाच्या रसाने जर शिवलिंगावर वृषभ राशीच्या लोकांनी अभिषेक केला तर त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत होणार आहे. तसंच महादेवाला मोगरा, अत्तर, बेलपत्र आणि चंदन अर्पण करून आरती देखील करायची आहे. तीन नंबरची रास येते मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला स्फटिक शिवलिंगा शिवलिंगाची पूजा करता आली तर आवर्जून करावी. पण जर स्फटिकाचं शिवलिंग जर तुमच्याकडे नसेल तर हरकत नाही, तुमच्याकडे जी शिवपिंड आहे तिच्यावर आपल्याला पूजा करायची आहे. हे बघा, शिवलिंगावर गुलाल, कुंकू आणि चंदन अर्पण केले तर तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत मिळेल. त्यासोबतच शिवस्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. चौथी रास येते कर्क रास. कर्क राशीच्या भक्तांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर कच्चे दूध आणि जल अर्पण करायचं आहे. तसंच अष्टगंध आणि चंदन अर्पण करायचं आहे. त्यासोबतच शिवनामावली म्हणायची आहे.
तुमच्याकडे जर दिंडोरी प्रणित केंद्रातलं नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये शिवनामावली दिलेली आहे. या व्यतिरिक्त नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला ते मिळून जाईल. पुढची रास येते पाचवी पाचवी रास सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी या दिवशी फळांचा रस आणि साखर पाण्यात विरघळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास त्यांना फायदा होतो. तसंच बेलाचं बेलाचं पानही अर्पण करायचं आहे. बेलपत्र म्हटलं तर भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे सगळ्यांनीच, फक्त सिंह राशीच्या लोकांनीच नव्हे तर सगळ्यांनीच शिव शिवाला बेल बेलपत्र अर्पण करायचं आहे. पण सिंह राशीच्या लोकांनी जर बेलपत्र अर्पण केलं तर त्यांना विशेष लाभ होणार आहे. तसंच तुमचा व्यापार असेल तर त्यामध्येही फायदा होईल. नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये देखील पदोन्नती होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यानंतरची आपली सहावी रास येते ती कन्या रास. महाशिवरात्रीला कापूर मिश्रित पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक केल्यास अनेक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. त्यासोबतच बेलपत्रावर नैवेद्य अर्पण करायचं आहे. आता बेलपत्रावर नैवेद्य कसा अर्पण करायचा, जर जो काही तुम्ही नैवेद्य बनवणार आहात त्याचं जे ताट आहे ते ताट ठेवताना आपण नेहमी भरीव चौकोन काढत असतो, त्या चौकोनावर आपल्याला बेलपत्र ठेवायचं आणि त्यावर हे नैवेद्याचं ताट ठेवायचं. अशा पद्धतीने नैवेद्य दाखवला तर नक्कीच तुमच्या बऱ्याच अडचणी सुटण्यासाठी मदत होईल. त्या पुढची रास येते तुळ रास. महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक केला तर तुम्हाला जर राहू केतूचे दोष लागलेले असतील किंवा जर तुमची साडेसाती चालू असेल तर त्यापासून त्या दोषांपासून मुक्तता होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. त्यासोबतच बेलपत्र, मोगरा, गुलाब आणि तांदूळ, त्यासोबत चंदन अर्पण करायचं आहे. तांदूळ अर्पण करत असताना ते खंडित नसावे, अखंडितच तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे, तुटलेले फुटलेले घ्यायचे नाही. भगवान शंकरांना कुठलीही खंडित वस्तू अर्पण केली जात नाही, त्यामुळे खंडित वस्तूंचा आपण वापर करायचा नाही, ही एक काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपली पुढची जी रास येते ती म्हणजे वृश्चिक रास. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मध आणि तुपाचा अभिषेक करा. त्यासोबतच ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करा. हे बघा, अभिषेक घालत असताना जरी तुम्ही एकशे आठ वेळेस हा मंत्र म्हणाला तरी चालेल, किंवा मग अभिषेक करून झाल्यानंतर एक माळ जप या मंत्राचा करायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम नागेश्वराय नमः. हे बघा, ज्यांच्या सांसारिक आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील ते दूर होण्यासाठी ह्या एका उपायाने मदत होईल. तसंच जे विवाह इच्छुक आहे त्यांचा विवाह लवकर जमण्यासाठी देखील मदत होणार आहे. त्यानंतरची आपली नववी रास येते धनुरास. महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात पांढरे तीळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करा. त्यासोबतच पिवळी फुलं अर्पण करा. बघा बघा भगवान शंकरांना पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण केली जातात, पण या दिवशी जर धनु राशीच्या लोकांनी पिवळी फुलं अर्पण केली तर त्यांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी मदत होईल. असं करत असताना आपली इच्छा व्यक्त करायची आहे, फक्त जी तुमची इच्छा असेल त्यासाठी तुम्ही प्रयत्न देखील तेवढेच करायला हवे. त्यानंतरची आपली दहावी रास येते मकर रास. मकर राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला गव्हाने सजवावे. त्यासोबतच गरीब आणि गरजू लोकांना जर तुम्ही गव्हाचं दान या दिवशी केलं तर त्याने देखील तुमच्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होईल. कर्जाची समस्या असेल तर ती सुटण्यासाठी देखील मदत होईल. आता गव्हाने सजवायचं म्हणजे काय, तर भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्हाला गहू अर्पण करायचे आहे. त्यानंतर अकरावी रास येते कुंभ रास. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ पाण्यात मिसळून आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीला भस्म देखील अर्पण करायचा आहे. त्यासोबतच कुंभ राशीच्या लोकांनी भगवान शंकरांना सात धोत्र्याची फुलं देखील अर्पण करायची आहे.
त्यानंतरची पुढची जी रास आहे आपली शेवटची रास म्हणजे मीन रास, बारावी रास येते. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री बिंबाच्या झाडाखाली जर तुम्ही मातीचं शिवलिंग बनवलं आणि त्या ठिकाणी जर पूजा केली तर तुमच्या अनेक संकटांपासून मुक्ती मिळण्यासाठी तुम्हाला मदत होते. तसंच जर तुमचा व्यापार असेल तर त्यामध्ये वाढ होऊ शकते. यासोबतच नोकरी असेल तर त्या ठिकाणी देखील तुमची उन्नती होऊ शकते. त्यासोबतच हा उपाय जो कोणी करेल त्याच्या आयुष्यामधल्या अडचणी सुटण्यासाठी साक्षात भगवान शंकरांचा आशीर्वाद त्या व्यक्तीला प्राप्त होत असतो. तर स्वामी भक्त हो, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण जर आपल्या राशीनुसार केल्या तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. भगवान शंकरांची सेवा तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचीच आहे, पण ती करत असताना जर आपण आपल्या राशीनुसार जर त्या केल्या तर नक्कीच आपण त्या सेवेचं फळ लवकर प्राप्त करू शकतो. स्वामी भक्त हो, ह्या ज्या तिथी असतात किंवा हे जे सणवार व्रत वैकल्य जे असतात त्या त्याला अनुसरून जर आपण काही गोष्टी केल्या तर खरंच आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण असे बदल घडत असतात. या गोष्टीवर विश्वास ठेवण्यासाठी त्या पहिले करून बघाव्या लागतात, कारण नुसतं सांगून किंवा ऐकून त्या गोष्टी जाणवत नाही, तर आपण जेव्हा त्या करतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला त्याचे अनुभव मिळत असतात. तर स्वामी भक्त हो, तुमची रास कुठली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि राशीनुसार हे उपाय आवर्जून करून बघा. पुन्हा भेटू या नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. स्वामी भक्त हो, आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, कारण तुम्ही बेल बटन प्रेस करून ठेवत नाही त्यामुळे नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचत नाही. चला तर मग भेटू या नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.